नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ एकदम भन्नाट असणार आहे, कारण खेकडे पकडायला आलो आहे आणि खेकडे पकडण्याची एक वेगळी पद्धत आणि आपण अनेक पद्धती बघितल्या खेकडे पकडण्याच्या आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि कोणीही अशा खेकडे पकडू शकतो. तर आपला आहे ना बिलं पॅक करायची आहेत, बिलं पॅक करून खेकडे पकडायचे आहेत. तर ह्या टायमाला आपण जास्तीत जास्त बिलं पॅक करायचा प्रयत्न करू. वाजले 4, म्हणजे आपल्याला 2 तास बाकी आहेत. 2 तासामध्ये ती बिलं पॅक करायची आहेत आणि ती रात्री येऊन काढायची आहेत 2 ते 3 तासांनी. तर मजा येणार. आपल्यासोबत साहिल आहे इकडं. साहिल बरेच व्हिडिओमध्ये आपल्यासोबत असतो आता. तर बघूया आज किती खेकडे भेटतात आणि किती पहिली बिलं भेटतात. बिलं भेटतील तर आपल्याला खेकडे भेटतील. बिलं आपण जर 10 बिलं पॅक केली त्यातून 7 ते 8 तरी भेटतील. तर आपण असे बरेच बिलं पॅक करायचा प्रयत्न करू. एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जर कॅम्पिंगच्या व्हिडिओ बघायचे असतील तर खाली लिंक दिलेली आहे, भन्नाटाच्या कॅम्पिंग व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील आपल्या दुसऱ्या चॅनलवर. तर जाऊया पटापट बिलं पॅक करूया, चला. आणि आपल्याला हा बघा इकडं पहिलाच बिल एकदम जबरदस्त भेटलाय. चांगली मोठ्या साईजची खेकडी असू शकते. तर अशी बिलं आपल्याला पॅक करायची आहेत. बघा माती भरपूर काढलेली आहे, तर त्या बिलात चांगली खेकडी असेल. हा साहिल? तर जी बिलं पॅक करायची आहेत त्याला आपल्याला पाल्याचा वापर करायला लागेल आणि हा पाला कुठला पण वापरू शकतो आपण. तर आपल्या जवळ असेल तो पाला काढू आपण आणि ती बिलं पॅक करून ठेवू. तर बघा तिथे एक बिल चांगला गेलाय, साहिल तिकडे साफसफाई करतोय. तर आपण तोपर्यंत पाला काढूया इकडं. इथं जांभळीचा पाला आहे, हे जांभळीचा पाला घेऊ. कुठला पण पाला वापरू शकतो, बराच लागेल बिल पॅक करायला. हा बघा सर्व पाला मिक्स करू आपण.
बाहेर हाय वाटतं बाहेर आहे का नाही पैसे?
हा आता पाजवलेली कोयती आहे, पण ती ही नाही केलेली, घरी येऊन नाही पाजवले.
नाही, हे बारकी मस्त होता.
पाला वगैरे काढून घेऊ पटापट. एकदम चांगला गेलाय, खाली खोल गेलाय एकदम. तर ह्याच्यामध्ये खेकडी असू शकते मोठ्या साईजची. भरपूर खोल गेलाय, पाणी पण लागला. मग कसला गेलाय साईज बिल?
मस्त गेला. तिने माती बघ किती राखायला काढले.
माती जाम काढले,
आतमध्ये गेली असेल.
आतमध्ये गेले. बिल पॅक करून ठेवू. असा पाला घ्यायचा आपल्याला, म्हणजे कुठलाही पाला घेऊ शकतो असं काही नाही. आणि फक्त बिल पॅक करायचं आपल्याला. ते बघा असा पाला पहिला आपण चोरला आतमध्ये मस्तपैकी.
तर एक बिल पॅक करून झालाय. चला अशी पटापट बिल पॅक करून घेऊ. तर ही पद्धत आहे बिल पॅक करायची. अशी आपण बरेच अशी बिल पॅक करू. चला पटापट. भेटलाय जबरदस्त, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त. बघूया इकडे असतील ह्याच्यात निस्पाट नाही काही.
हो.
बिल बघ केवढा आहे बघ,
बिल भारी आहे पण राखला.
जबरदस्त. मातीच बघ, ही बघ माती, बापरे कसली माती उकरले बघा, जबरदस्त माती.
I I.
तर ह्याच्यात खेकडी चांगली असू शकते आतमध्ये. जाम खोल गेलाय रे, पूर्ण खोदायला लागेल आपल्याला. चिंबोरी निस्पाट असेल मोठी असली तर. बिल आपण पॅक करू मस्त.
वा.
केवढा गेलाय रे बिल,
एवढ्या खोलची पण चिंबोरी राखायला बाहेर येते ना?
बाहेर येते डायरेक्ट. भरपूर खोल गेलाय, खाली गेलाय तो पण भरपूर खोल गेलाय. बघा दोन बिलं गेले, दोन्ही पण बिलं पॅक करायला लागतील. नक्की कुठल्या बिलात चिंबोरी आहे ते समजत नाही. बघा इकडे खाली गेलाय. पहिला पण समोरचा पॅक करू, समोरचा बिल पहिला पॅक करू. तिकडं असला तर तिकडची खेकडी भेटेल आपल्याला. त्याच्यावरती मस्त आहे की आपण हो पाला हा एकदम खोल गेलाय. पाला पण मस्त जवळच भेटलाय. तर इथे एक बिल आपल्याला चांगला भेटलाय, तो पण मस्तपैकी पॅक करून घेऊ. बिल पण चांगलाच आहे. ओके, ह्याच्यात पण असेल चांगली साईज. केवढी आहे ती पण नाही माहिती, पण हाय. हा
चांगली आहे.
साईज भेटली, मस्त साईज भेटली. मस्त बिल पाडलेला, जबरदस्त भेटली. तो पण बाप्या आहे ना. आणि आताच खेकडी चावली ना तर एकदम बेकार काम. चला हा बघा इथं हात घातल्या घातल्या चिंबोरी लागली. मला मग अशी काढली ना बहुतेक तेवढीच आहे बघा, मस्त भेटली परत, जबरदस्त. बिल पॅक करायला आलो पण चिंबोऱ्या पण भेटतायत, तसे आपण घेतोय काढून. पहिले आपण किती 7 ते 8 बिलं पॅक केलेत, अजून बघू किती भेटतायत. कसं आहे, साईज मस्त भेटली. तर बिलं आपण पॅक केलेत मस्त, 10 बिलं पॅक केलेत. 10 बिलातून 7-8 तरी भेटायला पाहिजे तर माझ्या वाटत. तर ही टेक्निक आहे ना मित्रांनो, कोणी अजून वापरले नाही, म्हणजे आमच्या साईडला अशी लोकं वापरतात बिल पॅक करून खेकडे पकडण्याचे. तर असे खेकडे आहेत ना एकदम सोपे भेटतात. तर बिलं जास्त भेटली ना तर मजा येते. तर ह्या साईडला जेवढे आपल्याला बिलं भेटलेत तेवढे आपण पॅक केलेत. तर चला भेटू आपण डायरेक्ट 8 वाजता, बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. ते कमीत कमीत 8 वाजले आणि 8 वाजता आपण बिलं काढायला आलोय. बघूया किती चिंबोरे भेटतायत, कारण भरपूर टाइम झाला. आणि इकडे चंद्र पण बघा वरती आलाय मस्तपैकी. हा बघा इकडे आपल्या सोबत आहे ना समीर पण आलाय.
अरे गरम पाणी आहे पण मग
अरे
हे गरम पाणी आहे ना?
गरम पाणी आहे ना? ठीक आहे, हा मस्त आहे.
आज मग गरम पाणी वाटतं ना पण.
अरे थंडी लागते ना बापरे, वातरायला होतंय. धर पहिला वरती आहे आपला बिल ना. हा मला वाटतं दुसरा असं, बघूया. ही बघा शाफलून पडली खेकडी बघा, जबरदस्त.
हे बघ.
म्हणजे ही टेक्निक असते खेकडी पकडण्याची. आणि पूर्ण खेकडी बघा तुम्ही, पूर्ण आहे ना मेल्यासारखी पडले. आणि हे अर्ध्या तासाने बघाल ना तर पूर्ण जशी होती ना तशी होईल. तर चला बिल आहे बघूया. दगड टाकले मोठे,
मला इथं वातावरण मला लय थंडी लागते राखता.
लय थंडी लागते भरपूर, म्हणजे भरपूर थंडी. थंडी पडली निस्पाट, आणि जेवढा पाणी पडलाय ना पाऊस तेवढी थंडी पडली. हे बघा इकडे बसले इकडे आले,
भेटले. हा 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 हा.
चांगली साईज आहे जबरदस्त. हे बघा या अशा खेकड्या आहेत ना पूर्ण लूल पडतात आणि पूर्ण गुदमरून बाहेर येतात. हे बघा चिंबोऱ्या आहेत ना अजून अर्धा तास बाहेर ठेवल्या ना तर पहिल्यासारख्या होतील लगेच हुशार. हे बघा.
हे बघा. हे बघा, मस्त साईजची चिंबोरी भेटली ना, पण पूर्ण गेले बघा कामातून. जबरदस्त साईज. हे बघा, हा बघा कसला बेडूक आहे. असली तर मोठी असेल, नाही तर मग नसेल बहुतेक. बिल पॅक करायला चांगला बघूया. हे चिंबोरीच पाहिजे. रात्री आपल्याला आहे ना, गेलेलो आपण चिंबोऱ्यांना आणि शेवटला बोलायला विसरलेलो, तर आपल्याला बऱ्यापैकी चिंबोरे भेटले. म्हणजे किती 10 बिलं पॅक केली, त्यातून 4 भेटले फक्त. म्हणजे अजून भेटायला पाहिजे होते माझ्या वाटले असती, कारण आता सध्या थंडीचा टाईम आहे. जेव्हा गरमी चालू होईल त्याच्यानंतर असे खेकडे भरपूर मिळतात, पण आपल्याला बऱ्यापैकी भेटले. तर चला ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.